ए तिघांनी इकडे या.
काय रे
वाड्यात घेऊन जा. तुम्ही ही आडवी खाली करायची आहे आणि वाड्यात पेंड भरायची आहे. गुरांसाठी हवाय.
मेलो. आणि ह काय हे सकाळी बोललेलं फिरायला नेणार आहे आणि आणलेलं काय? अरे हा बघ, चल आता काय
बाबा ओके सर. आता आता मी असं
आता आता माझी एक ऍक्शन घ्या. तुझे कामाचे आहेत काय?
अहो त्यांना त्याच्यासाठीच आणलेलं आहे कामाला.
हा हा
चांगली खपवून घ्या. शेतावर लागली तर शेतावर घ्या.
हा हा, ही पेंड्याची उडवी भरायची आहे वाड्यात.
त्यांना लय हाऊस आहे ना गावाला फिरायची. हा वाड्यात जा.
हा, कामाला लागा.
ए बाबा तुला मांडव घाला सांगितलाय.
येतोय येतोय.
चांगली कामाला लावली.
मस्तपैकी काम करा, काम करा.
ओके, हे भारी झाले रे शेवट.
तर मंडळींनो, अशी ही आमची रील आहे, होणार आहे, भन्नाट होणार आहे.
माझी कोयती कुठे नेलास? अरे माझी कोयती दे.
ती तुम्हाला नक्कीच निखिलच्या आपल्या अकाउंटवरती बघायला मिळणार आहे. तर भरपूर म्हणजे या रीलला म्हणजे भरपूर बीटेक्स घ्यायला लागलेत आणि भरपूर रिटेक्स सुद्धा झालेले आहेत आणि मजा देखील आली आहे.
बाबा तुमचं नाव काय? बाबांनी आमच्या रील्स मध्ये
तर नक्कीच बघा आपल्या निखिलच्या या चॅनलवरती. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत तांबरे. तर मंडळी, काल तर तुम्ही बघितलात आपण आलोय karjuve गावात संगमेश्वरात आणि खूप मजा देखील आली ट्रेनमधनं येताना, कारण आपल्यासोबत आपला निखिल भाऊसुद्धा देखील होता. आणि Good morning good morning, शुभ सकाळ.
good morning.
तर आता आमची थोडक्यात तुम्ही बघितलीच रील्स आम्ही बनवत होतो, निखिलची आयडिया, आणि आता एडिट पण करायला लागलाय.
निखिल आता एडिट करतोय.
आणि आपली मंडळी बघा पुढे जाते, मस्ती करत चालले सगळेजण. आणि अरे आणि एक विषय कसा आहे माहिती आहे का, आता आम्ही चाललोय फटाके आणायला आणि तिकडे खाली waghbaras आहे ना, जी प्रथा आहे ज्या प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, तर त्याची तयारी खाली चालू आहे. पण आम्ही म्हटलं जरा फेरफटका मारून म्हटलं जे काय आहे ते असंच राऊंड मारून येऊया आणि फटाके देखील आणूया. तर चला जाऊया आणि तुम्हाला या गाव कसं आहे ना ते सुद्धा दाखवतो, इकडचं वातावरण कसं आहे, कारण का पूर्ण आहे ना आडगाव आहे, पण एकच एक प्रकारचं पूर्ण आजूबाजूला झाडी जंगल आहे आणि फुल मजा येते. आणि सकाळ सकाळ एवढं धुकं होतं ना, एवढा गारठा झालेला ना की बास रे बास. तर चला आपण जाऊया, राऊंड मारूया आणि फटाके आणूया.
तर मंडळी आपल्याला सुमित आहे ना त्यांच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात घेऊन जातोय. आणि येस आ जाओ दिखा दूंगा. श्री ग्रामदेवी तळेकरीन मंदिर karjuve. चला आतमध्ये जाऊया. आणि आतमध्ये आल्या आल्या मस्त असं वडाचं झाड. हा अच्छा, इथे पालखी बसते. ओके,
आणि तिथं आहे ना नमन होतं,
आणि कुठे?
नमन होतं तिथे.
अच्छा, इथे तुमचं नमन होतं पूर्ण वाडीचं.
हा होम आहे, हा हा माड इथे, इथे माड.
अच्छा, हा ओम. अच्छा, इथे माडाचं माड मस्त असं, म्हणजे यांच्या पूर्ण यांनी ग्रामदेवतेचं पूर्ण असं हे करून ठेवलंय, कुंपण घालून ठेवलंय. म्हणजे कोणी आतमध्ये म्हणजे सान पण इथेच, पालखी बसते तिथे. इथे नमनचं स्टेज पण एक तयार करून ठेवलं आहे. होम लागतो इकडे, माड आहे आणि असे भरपूर. आणि आता ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दर्शन सुद्धा घेऊया. मस्त असं झाडं वगैरे लावले त्यांनी आजूबाजूला. ढोल बिल बघा आणि निशाणी आणि हे मंदिर आहे. तर मंडळी हे बघा इकडे हे लोक काय करताय. अजा काय करताय?
हा एडिटिंगचं जरा बघतोय.
एडिटिंग करता बाय. आणि इथे बघा स्प्राईट आणि थम्सअप घेतलंय. हे बार कुठे घेतले होते रे? आई शपथ, माळ आणि रस्सी बॉम्ब हे नंतर वाजवायचे आहेत. अरे बाबू, हे वाजवून दाखवायचे आपण.
टायगर
चला, पण इकडे काहीतरी असं गंमत केलेली आहे आपल्या सुमित भाऊने. <laughs> ती गंमतच भारी आहे, खम खूप भारी आहे ती.
येऊन येऊन येणार
<laughs> बघा मस्त असं सुंदर गाव. आणि आपण आत्ताच जस्ट तिकडनं फटाके वगैरे घेतले, थम्सअप पियालो आणि आता जाऊया. खरं तर waghbaras ही प्रथा काय असते ना, ही थोडक्यात आपण जाणून घेणार आहे आपल्याच इकडच्या या स्थानिक मा-, मा-, माणसांकडून. तर तुम्हाला थोडक्यात आहे ना ती प्रथा म्हणजे काय असते ना हे दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मगाशी बोलल्याप्रमाणे, आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया ही परंपरा ती लोकं कधीपासून करतायत आणि परंपरा का करतात ना, ही मला पण जाणून घ्यायचं आणि तुम्ही पण जाणून घ्या ही परंपरा काय असते आणि कशी असते. तर चला मंडळी जाऊया डायरेक्ट त्यांच्याजवळ आणि त्यांनाच विचारूया की कशी ही परंपरा तुम्ही साजरी करता किंवा साजरी. मंडळी, अं, इथे नि-, अं, आपल्या बारक्याचं घर आणि हा त्याचा समोरचा असा रस्ता आहे. आणि बघा ना आजूबाजूला पूर्ण आहे ना जंगल आहे. हो बोल ना बाबा, निखिल काहीतरी बोलतोय, बघूया. तर मंडळी, अं, इकडनं ज्या वाटेनं आता सगळीजण मंडळी येतात आहेत आणि इकडनं ही वाट आहे ना, ही इथे <clears throat> बारक्याच्या घरचे बैल इथे असतात. आणि त्या ठिकाणी बघा तिथे मोरी आहे, मोरीच्या इकडे तिथे वरती, अं, असं जेवण वगैरे करणार का अजा, बरोबर ना?
हो, आता तिकडे आहे ना अं, वाघाचा मेकअप वगैरे केला असणार, मग त्याला आहे ना त्याच्या भोवती ते यांचं इंच्या प्रथा अशी समजली मला की याच्या भोवतीने पाच इथं मध्ये ना त्यांचं एक स्थान आहे देवाचं, त्याच्या वाटलं पाच भोवऱ्या फिरून नंतर त्यांचं वाघाचं बीळ आहे ना तिकडे ते वाघ म्हणजे जो छोटा मुलगाच असतो ज्याला वाघाचं स्वरूप दिलं जातं त्याला तिकडे पळवत नेणार.
चल जाणून घेऊ आपण. हां <laughs> अच्छा, ओके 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 हां हां हां
म्हणजे अं, का कसं आहे माहिती आहे का, नॉर्मली कसं आहे माहिती आहे का इथे की अं, ह्यांची परंपरा कशी माहिती आहे, म्हणजे मला माझ्या अं, डोळा देखत कसं आहे, जो वाघाची म्हणजे वाघ असतो ना तो आपल्या गावाच्या सीमेच्या बाहेर त्याला पळवत न्यायचा असतो, जेणेकरून आहे ना आपली म्हणजे गाई गुरं वगैरे आपल्या घर कोकणातलं जेवढे पण अं, हे आहे ना त्याचं संरक्षण करण्यासाठी अशी पा- पिढ्या पिढ्यान पिढ्यांना परंपरा चालत आली आहे.
हां हां ओके
पूर्ण वैशिष्ट्याचं माहीत नाही, पण जेवढं मी पाहिलंय तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगतो.
Okay bro.
तर आम्हाला तरुण पिढीला एक आदर्श आणि ही परंपरा टिकून राहण्यासाठी आजची व्हिडिओ आहे. कारण आजची पिढी ही मुंबईला जाते, पण त्यांना ही परंपरा अशीच राहण्यासाठी किंवा त्यांना समजण्यासाठी आजची ही व्हिडिओ असेल. कारण त्यांना ही आठवण की पूर्वीची जुनी जाणती माणसं कशी करायची. त्यावेळेस मोबाईल वगैरे नव्हता, त्यावेळेस अशा काही गोष्टी घडायच्या पण त्या आपण दाखवायच्या नाही.
नव्हता.
पण आज मोबाईल आलाय, त्यामुळे टेक्नॉलॉजी वाढल्या, तर त्या गोष्टी आपण परंपरा दाखवू शकतो. काय म्हणाले या waghbaras बद्दल?
कोकणामध्ये हा शेती प्रधान भाग आहे आणि इथं गुरांवर अवलंबून पूर्ण शेती असायची. गुरं ढोरं पाळणे, शेती करणे आणि गुरांना वाघापासून संरक्षण मिळावं किंवा वाघाला एक प्रार्थना करायची की आमच्या गुराबाळांचं संरक्षण कर. तसंच गुरांवर होणारी जी गोचीड, हा जो काय अं, किटाणू असतो गोचीड, त्याची पण पूजा आम्ही इथं वाघबारच्या निमित्ताने करतो आणि त्यांना सांगतो की आमच्या गुरांनाचं संरक्षण कर किंवा गुरांना हे कर, अशा पद्धतीचं हे आम्ही ह्या कामासाठी मी वाघबारशी साजरी करतो.
बरोबर. आणि आता तुम्ही आहात तोपर्यंत, त्याच्या पुढे आमच्यासारखी पिढी करेल काय आणि काय तुम्ही संदेश द्याल त्यांना?
हं. तसं आमच्या इथली जी मुलं आहेत त्या मुलांना जवळजवळ ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे.
बरोबर.
तर मी असे म्हणेन की त्या मुलांनी ह्या ज्या परंपरा आहेत, पुराण्या पुराण्या परंपरा आहेत, त्या जोपासल्या पाहिजेत आणि त्या, त्या, त्या गोष्टीचा अभ्यास करून त्या गोष्टी पुढे झोपवाव्या, आमच्या पाठीमागे त्यांनी त्या कराव्या, असं माझं मत आहे.
हम्म. बरोबर. नक्कीच. मग ती झाली आपली.
तर इथे बघा मंडळी, ही आमची दोन सोंडकं आहेत ना, इथे काय करतायत बघा, अतरंगी चाळे करतायत. रस्सी बॉम्ब आणलेत ना, त्याच्यावर जो कवटी ठेवला नाही आहे. हे बघा. हा,
तिकडे उडणार आहे.
अग ग ग उडाली तिथपर्यंत गेली बघा. हे असे अतरंगी आहेत.
नाही.
तुमच्या वेळेतली ती आता गोष्ट सांगत होता ती परत एकदा सांगा ना, म्हणजे काय अनुभव होता तुमचा त्या टायमाचा वाघ बारसचा?
म्हणजे हे सगळे लहान लहान
आजच येतो,
हा
आणि आम्ही मोठे.
हा
म्हणजे हे तेव्हा माझं लग्न झालेलं होतं आणि
बरोबर.
आज येतो लगेच. चल
आपले सगळेजण बोलले की वाघ बनवा, बन बन बाबा तू वाघ बन बन बनलो हौशीन.
हा पक्का.
आणि आम्ही सगळे जवान होते ना, म्हणजे माझ्या जोडीचे. हे तेव्हा लहान लहान छोटे छोटे. त्यांनी काय केले म्हणजे यांचा मोठा चुलता पण होता
कोणाचा? हा हा हा
ते ते बसले ना, तो बसलाय ना दोंद्या, त्याचा दोन नंबर भाऊ त्याच्या अगोदरचा.
हा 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 हा
ते म्हणजे टवली ना आम्ही पोरं, मला वाघ बनवले. ह्यांच्यामध्ये मी लहान, वाघ बनवले आणि शेणामध्ये माती खडी जमा केली आणि जो इकडनं फेऱ्या मारी मारी शेपटले शेपटले नेले वाघ बिला शिरलो मी.
हम्म हम्म हा.
म्हणजे मी पळणारा, म्हणजे मी ह्यांच्यापेक्षा तेव्हा छोटा होतो, हे मोठे पळालो, हे तेव्हा लहान लहान. वाघबिलात भरली भरली तर मी सीधा आतमध्येच घुसलो. मेले पाठीकडनं येतात की काय, हे धावणार आहे माझ्यापेक्षा. आणि मी तेव्हा लहान होतो, म्हणजे लहान म्हणजे एकदम लहान नाही, म्हणजे असं लग्नाच्या वयात आलेलो असं. तेव्हा हे बिन्या बिन्या म्हणजे ह्याचा पप्पा बिप्पा सगळे
मग तुम्ही अटकलेला आतमध्ये?
पुढे गेलो एकदम डायरेक्ट
कुठे कुठे ते बाहेर पडलात?
हे कसला धूर सुटतोय बघ तो.
बाहेर तिकडे पडलो नाही, परत ते बघितलं आरा तारा बघितलं आणि त्याच वाटेने परत मागे, पण आतमध्ये सगळा अंधार, काय पुढे उजेड नाही.
हा हा बरोबर बरोबर. तर मंडळी अशी होती या बाबांच्या लहानपणीची गोष्ट. म्हणजे वाघ बारसला ते जेव्हा वाघ बनले होते ना, तेव्हा त्यांच्यावर असा एक इन्सिडन्स झाला होता, लग्नाच्या वय म्हणजे असं असा एक इन्सिडन्स झाला होता, तर त्यांनी आपल्याला ते शेअर केलेलं आहे.
म्हणजे लग्नाच्या वयात.
तर मंडळी इथे आता ते वाघ बारस आहेत ना, त्या प्रथेला सुरुवात होणार आहे. आणि इथे बघा वाघ आपला तयार झालाय. आणि हे बघा याला निखिलला पण रंगवलाय. निखिल जागव, फेस जागव. <laughs> निखिलला पण रंगवलाय. काय करतोय?
इकडे
हा? इथं बाहेर पडतात आहेत.
हे तुझ्या चालत आहे ना.
हे बघ, आता इथं आपली मंडळी काय करतात बघूया सगळी. हे बघ, टाळं बिळं करतात. हे बघा काय करतात आपण बघूया. मजा मजा. हे बघा, इथं आमच्या वाघाला बघा कसं तयार करतात बघा. जो पाला पाचोला बांधतात आहेत.
अरे पण वाघीणच नाही मा कुठंच आहे, काय करू द्यायचं?
वाघीनच नाही आहे या वाघाला आमच्या.
वाघीण नाही आहे ना, असती तर बोलवली असती ना वाघिणीला.
नाही आहे. चिंगाला हू.
अरे वाघ
अरे!
अरे वाघ गेला रे, वाघ गेला रे.
पार्टनर पालायचं नुसतं आपण.
हा पार्टनर
नाव सांगून
ए! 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 कुठे रे? हा बघा वाघ आला बघा. लाव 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 लाव. आला आला रे. अरे वाघ यांच्या आधी बोलतोय का मागणं बोलतोय रे?
काय झालं?
वाघाच्या मागणं धावून धावून जमले. अरे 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 ए! आ! ए! काय केलं रे? ए, पळाला रे! ई! आ! धर, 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 धर. धर.
ए, सावकाश चाला रे.
समोरचं काय?
मंडळी वाघाच्या मागे धावून धावून दमलेलं वाघ बघा तिकडे लपून बसला. अरे पळाला रे!
काय?
मंडळी हे वाघाच्या बिळाजवळ आलेला आहे आता.
लाव.
आणि
आणि अशा प्रकारे वाघबारस साजरी केली जाते.
म्हणजे हा नैवेद्य इथे ठेवणार.
हा नैवेद्य वाघा इथे ठेवला राहील आता.
अरे या या ना तिकडं मागं लावतोय.
थांब थांब आधी थांब. आतमध्ये बघ, आतमध्ये बघ.
ए
ए, याचा काय भरोसा नाही.
वाघ आता बिलात गेला काय?
पण याचा काय भरोसा नाही. हा बघ ओले का?
हा
बघा आतमध्ये गेलाय.
वाघ गेला बिलात.
ए, लावून लावून.
त्याला
आता वाघ येणार नाही बाहेर, आता वाघ येणार नाही.
बाबा तू बाहेर ये. बाबा तू बाहेर ये. काय झालं याने इथे लावला.
कुठला आहे?
वाघ बोंबले ते दोघे.
असा वाघ.
तर मंडळी जेवायची पंगत बसली इकडे आणि वाघ बारस झाला साजरा करून, वाघाला पिटवलेलं आणि आता इथं हां पिटवलेलं. तर आता इथे जेवायची पंगत बसली आहे. इथं निखिल आहे, दिनेश दादा आहे, पिटवलेलं ना.
जाम पिटवलेलं आहे.
आणि आता जेवायला बसलेले आहे. आता जेवणाला आहे चिकन मटन वडे आणि इथं तिकडे जेवण करतात आहेत. तर मंडळींनो आता आपण करजुवेमध्ये आहे ना, इथे नदी आहे म्हणजे खाडी आहे. ते अलीकडे आणि पलीकडे जायला दोन्ही साईडला रही आहे रस्ता, म्हणजे बोट म्हणजे रस्ता म्हणजे बोटीने मार्ग जातात. तर चला आपण जाऊया त्या ठिकाणी. आता काही इथे मला बोट तर दिसत नाही आहे, बारक्या मगाशी बोलत होता बोट असते म्हणून, पण आता दिसत तर नाही बोट मला. माझ्या आणि ह्याला आम्ही पुढे सोडलं होतं आपल्या सुमितला, आणि दादाला आणि बारक्याला नंतर घेऊन आलो. हे बघा इथून तिकडे जायला पलीकडे जायला ना बोट असतात, पण आज बोट नाही आहे. Thank you thank you thank you. तर ही अशी खाडी आहे. हे कुठली खाडी रे, ही नाव काय? जयगड खाडी आहे. ओके, ही जयगडची खाडी आहे. खूप सुंदर.
अं, तर मंडळी, आता आपण आलेलो आहे <clears throat> अजय भायजेच्या घरी आणि खरं तर आम्ही वाघबारस सगळं करून तिकडची प्रथा बिथा बघून झाल्यानंतर आम्ही आता इथे अजयच्या घरी आलो आहे. इथे अजयचे काका आहेत आणि हे अजयचं घर आहे. ते अजय, अजय. तर मंडळी, अजय भाईजीच्या घरी जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही निघालो कोकण कन्या गाडी पकडायला, जी बारा पाचची आपल्या संगमेश्वर स्टेशनला येते. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये वाघबारस हा सण आणि ही प्रथा कशी साजरी केली जाते हे आपल्याला अनुभवायला मिळालं. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर लवकरच भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सी यू.